चघळलं, बरोबर? आणि तिचं दूध कोणी चघळलं? म्हणून आता स्तनदा बाईच्या दुधामध्ये सुद्धा मायक्रोप्लास्टिकचे कण आढळले. हवामान बदल, नैसर्गिक आम्ही जगणार नाही. मग आपल्याला पाणी शुद्धीकरण करायचं आहे, शाश्वतीकरण करायचं आहे. तर हे पाणी का मी वारंवार म्हणते की आपल्याला नैसर्गिकरित्या फिल्टर करून भूगर्भामध्ये सोडायचं आहे? का तर आम्ही आमच्या घरामध्ये शौचालय क्लीन करण्यासाठी सर्रास काय वापरतो? हार्पिक. का तर त्यांनी त्याची इथं कोण तो हिरो आपला अक्षय कुमारने त्याची ॲडव्हर्टाईज केली, बरोबर? हार्पिक कोणीच तारबीर घेऊन घासणार नाही त्याला, कशाला हात लावायचा, स्टँडर्ड मेंटेन. आणि त्याच्या चक्करमध्ये जे निघणारं पाणी आहे ग्रे वॉटर, ब्लॅक वॉटर, ते काय झालं? दूषित झालं. मग असं दूषित पाणी ज्यावेळी सार्वजनिक जलसाठ्यामध्ये मिक्स झालं तर कामठी तालुक्यातल्या दिघोरीत गावात प्रकार घडला, तो प्रकार पुढे येतो, बरोबर आहे? कोणाची चूक आहे? मग काय करणार सरपंच, काय करणार ग्रामपंचायत, काय करणार ते पाणी पुरवठावाले? आहे की नाही? काही काही ठिकाणी लोकांना त्यांची जबाबदारी आठवून देणं अतिशय महत्वाचं आहे. याच्यामध्ये सर्वात महत्वाचा जर विषय येत असेल तर शुद्ध पाण्याचा पुरवठा, बरोबर आहे? किती तुम्ही आहात सदस्य आहात त्या समितीचे, किती लोकांनी चेक केलं की आपल्या विहिरीला पाण्याच्या टाकीला धुतलं की नाही? किती लोक चेक करतात सांगा मला जरा. गुड. आता सगळे चेक करणार आहे. किती जणी आले तर चेक करायला मला सांगा, तुम्ही खरं उत्तर द्या. तुमच्या गावामध्ये तुमच्यापर्यंत कोण पोहोचलं की दादा पाण्याची टाकी कधी धुतली, किती ब्लिचिंग वापरलं, आलाय का नजर? सरपंचच नाही तर तुम्ही कुठे जाणार आहे? आणि आता अशा परिस्थितीमध्ये यांनी पाण्यामध्ये ब्लिचिंग किती वापरलं पाहिलं का तुम्ही? नळाला पाणी पिलं, पिलं की नाही? तुमच्याकडे फिल्टर आहे ठीक आहे, पण ज्यांच्याकडे पाण्याचं फिल्टर नाही त्यांचं काय? मग अशा वेळी जर पाण्यामध्ये ब्लिचिंगचं प्रमाण जास्त झालं तर काय होऊ शकतं? अजूनही हातभर उलटीवरच आहे का तुम्ही? थोडं निघा ना पलीकडे. अशा वर्गात बसलाय, स्टेप घेऊन गोळ्या घ्या, गोळ्या घ्या करणार का? त्याच्या पलीकडे हाडं ठिसूळ. आणि हे हाडं कुणाचे ठिसूळ होतात? पडतो तो गर्भातल्या बाळावर. त्याची काही चुकी आहे का? आहे. पण शिक्षा कोणाला? आणि यातच आज 100% बालकांपैकी 10% बालकांना ऑटिझम नावाचा गंभीर रोग होतो. ऐकलंय ऑटिझम का होतो? ब्लिचिंगचं प्रमाण.